Manoj Jarange-Patil, शेवटचा प्रश्न विचारतोय, तुमच्या मागण्या पुन्हा एकदा महाराष्ट्र ऐकतोय म्हणून मी तुम्हाला विचारतोय, सरकार दप्तरी, सरकार दरबारी तुमच्या आता मागण्या कोणत्या आहेत की ज्यासाठी तुम्ही मुंबईला येता?
मराठा आणि कुणबी एक हे अठ्ठावन्न लाख नोंदीचा त्याला आधार आहे. जी आर काढा, त्याची लगेच अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅझेट, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटेरियन सरकारी दस्तावेज ते सरकारी नोंदी आहेत, ते लागू करा. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी पाहिजे. पोटजात उपजात म्हणून, रूढी परंपरा एक आहेत म्हणून ज्याचे कुणबी नोंद सापडली त्याचा आणि याचा व्यवसाय एक आहे, परंपरा एक आहे, व्यवहार एक आहे, निकषात सगळ्या बसतोय म्हणून सगळ्या सोयऱ्यांची पण अंमलबजावणी पाहिजे. कारण त्यांचे सुद्धा सगळे सोयरे तुम्ही पोटजात उपजात तत्सम जात म्हणूनच आत घेतलेत, दुसरं काही कारण नाहीये त्याला. चौथं की केसेस सगळ्या सरसकट मागे घेऊ म्हणले होते, ते घेतलेल्या नाहीत, त्या सगळ्या घ्या. बलिदान गेलेल्या कुटुंबाचा निधी राहिलाय, त्यांच्या नोकऱ्या राहिल्या, त्या तातडीनं द्या. शिंदे समिती काम करत नाहीये, नुसती मुदत वाढ देऊन आमच्या तोंडाला पानं पुसू नका, आम्हाला नुसतं मोठाडपण दाखवू नका, फसू नका. दस्तावेज शोधले जात नाहीत, रेकॉर्ड शोधला जात नाही आणि शोधलाच तर त्याचे कुणबी प्रमाणपत्र दिले जात नाहीत आणि ज्याचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांच्या व्हॅलिडिट्या सगळ्या थांबवून धरल्यात, मराठ्यांचं कल्याण होऊ नये म्हणून. अशा आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिलेल्या आहेत, त्याची सगळ्यांची अंमलबजावणी पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडत नसतो. अडवायच्या भानगडीत पुन्हा पडायचं नाही. बस झालं, एकदा रक्त सांडलं आमच्या आईचं, मराठ्यांच्या बापाचं, मराठ्यांच्या लेकीबाळीचं, ते पुरे झालं. पुन्हा मराठ्यांच्या आडवायच्या भानगडीत पडायचं नाही. एका जरी पोराला काठी लागली ना भाऊ, नुसतं डवचेल, राज्यात फिरू देणार नाही तो मराठी एकाला सुद्धा. आम्ही सुद्धा लोकशाहीचं शस्त्र उपसणार. मग तुमची पाळताभुई कमी होईल. पुन्हा माया नादाला लागू नका. मी जातीसाठी येडा झालेला माणूस आहे, जातीसाठी जीव द्यायला तयार आहे. हो, आपलं काम लय अवघड आहे, पैशा पाण्यासाठी पदाफेदासाठी करीत नाही मी. गरिबांच्या लेकरं सुखी समाधानी करायसाठी करतोय. मुंबईत घुसणार, येणार, शांततेत आरक्षण घेणार तर ओबीसीतूनच घेणार. आडवायच्या भानगडीत पडत नाही. गोडी गुलाबीना जाय तोडगा काढता येईल तेवढंच भानगडीत पडायचं. पुन्हा मराठ्यांना डावचायचं नाही. अकराळ विक्राळ लोकशाहीच्या मार्गाचं रूप मराठ्यांचं बघायचा प्रयत्न करू नका, जड जाईल. आणि फडणवीस साहेब, तुमच्या एकट्यामुळं, तुमच्या चुकीच्या निर्णयामुळं, तुमच्या आडमुठ्या धोरणामुळं, सत्तेचा गैरवापर करण्याच्या धोरणामुळे मोदी साहेबाला सुद्धा डाग लागू शकतो. आणि तुमच्यामुळं राज्यात मराठी नेते फिरायचं सुद्धा मुश्किल होईल, हे ध्यानात ठेवा. मी समाजासाठी मेलो तरी हटणार नाही आणि माझा मराठा बी मुंबई सोडत नसतो. तुम्ही बघा, करोडात जर मराठा नाही दिसला तर नाव बदलून ठेवी.
Manoj Jarange-Patil, मी तरी शेवटचा प्रश्न विचारतो. आजची बावीस तारीख आहे आणि पाच दिवसांनी सत्तावीस ऑगस्ट आहे, म्हणजे पाच दिवसांच्या या अवधीमध्ये जर का राज्य सरकारच्या वतीनं त्यांचे कोणी प्रतिनिधी मंत्री असतील किंवा मराठवाड्याचे विभागीय आयुक्त असतील, त्याचबरोबर जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील संभाजीनगरचे, तर मग कोणी जर का सरकारच्या वतीनं तुमच्यापर्यंत अप्रोच झालं आणि तोडगा काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही मुंबईत येण्याचं थांबाल का?
तोडगा काढायचं राहिलंय काय दादा? दोन वर्ष काय काढलेत मग? अभ्यास दोन वर्ष झाला अभ्यास चालू आहे सगळे सोयराव. गॅजेटवर तेरा महिन्यापासून अभ्यास चालू आहे. शंभूराजे देसाई साहेबांनी नऊ हजार कॉप्या अटेस्टेड करून आणल्या, तेरा महिने झाले. शिंदे समितीनं अकरा महिने झाले आणलेलं अभ्यास. नुसता तोडगा काढायचं राहिलंय काय? दोन वर्ष वेळ दिलाय ना, तोडगा फाडगा काही नाही आता. मला अंमलबजावणी पाहिजे सगळ्या मागण्यांची, आणि मग मी बोलतो तसा करतो, मरायला हटत नाही. आणि ते पाप आणि ते पातक पुन्हा फडणवीस साहेबांनी करू नये. आता राजकीय करिअर उद्ध्वस्त होऊन जाईल, राख होईल तुमच्या राजकीय करिअरची. लक्षात ठेवा, मराठी ऐकते तवरच ऐकते, एकदा जर बिथारले मग अवघड येते, कोणाचं नाही ऐकत मग. कारण आम्हाला अन्याय कळतोय, तुम्ही आमच्यावर जाणून बुजून अन्याय करायला, ओबीसी मराठ्यात वाद लावायला लागला, जाणून कळतंय आम्हाला. त्याच्यामुळं तोडगा काढायला हाय काय? दोन वर्ष झालं ना, याच्यापेक्षा काय मी नाही करू शकत असे दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आंदोलन. आम्हाला झटपट तोडगा लागतो खरा असल्यावर, खोटा असलं तर मागणी सुद्धा नाही करणार. खरंय, आमच्या नोंदी आहेत, मराठ्यांकडून बी एक आहे, ते पाहिजे. तुम्ही आरक्षण अंमलबजावणी पाहिजे. तुम्ही दिलं तरी मुंबईला येणार, तुम्ही नाही दिलं तरी पण मुंबईला येणार, हे लक्षात ठेवा. दिलं तर गुलालाच्या ट्रका घेऊन येणार आहे, तुमच्या बंगलेच बुजून टाकी तो गुलाल टाको टाको, फुलं टाको टाको. नाही आणल्या लाखभर ट्रका भरून तर नाव बदलून ठेवा. सन्मान घ्यायचं शिका, आडव्यात जाऊ नका, जड जाणार तुम्हाला. जातवान मराठा, अस्सल खानदानी मराठा घरी बसत नसतो यावेळेस. तो घरी जाऊन काय करतो? पोराचं वाटलं व्हायला लागलंय, जात हरायला लागली. राजकीय पक्षातले मराठे, गरीब शेतकरी मराठे घरी झोपून काय करता? जात इकडे हरायला लागली, लेकरा बाळाच्या मुर्दे पडायला लागलेत, पोरं फाश्या घ्यायला लागलेत, एक एक टक्के नोकलं तर. आज शिक्षण करणं महाग झालंय, परवडत नाहीये, शेती इथं नुकसान व्हायला लागलंय सगळं. आणि तुम्ही घरात झोपून काय करता? तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय, बाहेर पडा सगळे. जात जिंका, माझी जात हरू देऊ नका, सगळ्या हात जोडून सांगतो. लोकशाही मार्गानं एक बी मराठा घरी दिसला नाही पाहिजे, एक सुद्धा. गाड्याची गाड्या मिळेल तेव्हा मुंगीला सुद्धा शिरता नाही आलं पाहिजे. हा, असं तुफान घुसायचं चारही बाजून मुंबईत शांततेत, पण आरक्षण मिळवायचं. जातवान मराठा जाधव साहेब तुम्हाला सांगतो घरी झोपूच शकत नाही. त्यांच्या लेकरासाठी मी तिथं झुंजतोय मैदानात मुंबईला. ते घरी झोपणार का? अजिबात झोप येणार नाही त्याला, घर उचलून फेकणार त्याला. लेकरा बाळाचं कल्याण करताना तू घरात झोपून राहिला, लेकरा बाळा शिव्या देतील. पक्षाचं काम करीत बसला, पक्षाला भेऊन घरात बसलास, आमचं वाटोळं केलंस तू. शाप शिव्या देते मनातली मनात तो लेकर आई बापाला. म्हणून यावेळेस मराठी घरात झोपत नसते. अस्सल मराठ्यांनी उडी फेकली आता, ते मुंबईतच झपावणार आहेत. बघा तुम्ही झपते धडकले मराठी, तुम्ही बघा आता पाच पट धडकले नाही, आता कच गाड्या लावल्यात.
ठीक आहे, सत्तावीस सत्तावीस ऑगस्टला तुम्ही मुंबईकडच्या दिशेने निघताय.
नाही तर पोरांनी.
सरकारही अलर्ट आहे, कारण मागच्या वेळेसचा अनुभव सरकारच्या गाठीशी आहे. यावेळेस सरकार तुम्हाला थोपवण्याचा प्रयत्न करतं का, मध्येच तोडगा काढतंय का, तुमच्यापर्यंत सरकारचे प्रतिनिधी त्या आधीच येतात का, ही उत्सुकता नक्कीच आहे. पण ज्या पद्धतीनं आज एक नेतृत्व manoj jarange पाटलांच्या रूपात मराठा समाजाचं उभं राहिलेलं आहे, अधूनमधून कोणीतरी हिणवण्याचा प्रयत्न करतं, कोणी डिवचण्याचा प्रयत्न करतं, पण ज्या समाजाची श्रद्धा आज सहानुभूतीच्या रूपात मनोज जरांगे पाटलांनी मिळवलेली आहे ती खूप मोठी दिसते आहे. कारण असं काही गाठीशी नसताना इतकं मोठं नेतृत्व समाजमान्य होणं हे सहजासहजी घडलेलं नाही. याच दिवशी तीन वर्षांपूर्वीपर्यंत मनोज जरांगे पाटील हे नाव जालना जिल्ह्यापुरती किंवा त्यांच्या पंचकृषीपर्यंत फार फार तर माहिती होतं. आज तशी परिस्थिती नाहीये. एक फिनॉमिना, एक मोठं असं काहीतरी नाव झालेलं आहे की सरकारलाही कळतंय की जर का मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत मराठा समाज, मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने येत असतील तर मग आधीच तोडगा काढला पाहिजे, तसे प्रयत्न झाले पाहिजेत. आता सरकारच्या कोर्टात चेंडू आहे. मनोज जरांगे पाटलांचा निर्धार पक्का दिसतोय. Thank you very much Manoj Jarange Patil. Antarwali सराटीत तुम्ही होता, वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you very much. धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा, धन्यवाद.